फ्रेंड्स, नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना नमस्कार, गुड इव्हनिंग. चला तर इथे चाललं आहे आमचं स्वयंपाक पाणी, स्वयंपाक पाणीची तयारी चालली आहे. तर आता आम्ही बनवतो हे खिचडी भात. मस्त पुलाव बनवणार आहे, खिचडी भात नाही, पुलाव बनवते आहे. तर बघा हिमांशीने काय केले, फोडला गल्ला, त्याचा गल्ला फोडला, काय माहिती काय करायला गल्ला फोडलाय. कशाला फोडला रे?
मोजायला.
नुसतं पैसा मोजतो, त्याला टाइमपास होत नाही म्हणून तो गल्ल्यातून पैसे काढतो आणि मोजत बसतो. त्याला म्हटले अभ्यास कर, तर ते अभ्यास करत नाही. तर बघा त्याच्यासोबत आहे तनिष्का, तनिष्का त्याला हेल्प करते पैसे टाकायला. तर तनिष्का हेल्प करते. आता मी बनवते इथे खिचडी भात. खिचडी भातामध्ये बघा काय काय टाकते मी, टॅमॅटो, कांदा, गाजर, कढीपत्ता, कोथिंबीर. बनवा काहीतरी. आता इथे बघा कचरा पडला आहे. आज तनूचे पप्पा पण लवकर आले, तरी 7:30 झाले, माझा स्वयंपाक झाला नाही. बघा तर मित्रांनो, घरच्या घरी बनवला आहे रूह अफजा, सॉरी हां फालुदा, फालुदा.
फालुदा. फालुदा.
तर या मित्रांनो फालुदा खायला.
रुआबचा नाही. थंडा थंडा फालुदा.
हे बघा इथे माझं आहे, इथे तनूचे पप्पा बसले आहे आणि ही तनू. आता तनिष्का काय माहिती का बरं रडतीये. काय पाहिजे? खा ना मग.
टुटी फ्रुटी का टाकली?
ते बर्फ निघत नाही आहे, तनूने बर्फ टाकायला सांगितलं आणि बर्फ टाकला. बर्फ ह्याच्यात टाक, तिला खाता येईना बर्फ.
गेला बर्फ.
बघा मला म्हणते बर्फ टाक आणि बर्फ टाकला तर तिला खाता येईना आणि रडती आता. चला तर मित्रांनो फालुदा खायला बघा कशी करते.